का बरं आहे नाही याला? हा झालंय ते चालू आता इकडं तिकडं थोडंफार. हे पण खराब झालाय वाटतं. टाकीत पाणी लावायला सांगावं लागन रामदासला. मोटर बी चालू केली आज. आज बचत गटात सर येणार होते, आज का बरं आले नाही काय? त्या हप्त्याचे पैसे पहिलेच काढून ठेवावं लागत बाई, लय डोक्याला ताण राहतो. इकडं माणसाचा काय जीव जातो आणि काय नाही आपल्या आपल्यालाच माहिती. काय करावं, थोडा नाही तिकडे नाही बाई. बाराशे रुपये हप्ता आहे ना, ते बी दर सोमवाराच्या सोमवारी. ते आता खुशाल एखादा हप्ता राहू दे असं सुद्धा म्हणते नाही.
लय दिवस झाले तिला भेटायलाच गेलो नाही. आता काहीतरी निमित्त करून तू आणि बांधून चाललंय खरं. ती ओळखी की नाही काय माहिती आता. जाऊन तर पाहतो बचत गटाच्या हप्त्याच्या नावाखाली. काय चाललंय?
काय नाही. कोण आहे तुम्ही?
काय ये ना.
हा बचत गटाचे सर आहे का?
हा हा मग तू ओळखले का मला अजून?
हा बसा ना, बसा ना. नाही
बसतो ना. काय
हा एखादा तरी हप्ता राहून द्या जाऊ सर.
काय झालं?
बाई माणसाचे लय हाल चालू आहे आता सध्या पैशाच.
काय येतोय मला सांगू का बा, हप्ते सगळे ठेवले असते म्हणजे तुम्ही असं हात करायला घेतले मला?
हा नाही तुम्ही हात का लावताय मला? असं लांबून बोला ना, मला नाही आवडत हात बीत लावेल.
म्हणजे तू स काहीच आता म्हणजे पहिले विचारले का
काय पहिलं काय विसरली का म्हणजे?
हं?
हो सर तुम्ही हप्ता घ्यायला आले ना, पैसे घ्या, फाईल काढा आणि निघून जा.
ते हप्त्याचं मर दे. मग तुम्हाला ओळखलंच नाही का अजून?
तुम्हाला ओळखायला तुम्ही कलेक्टर आहे का?
म्हणजे आवाजावरून नाही ओळखलं?
अहो आता मला माहिती आहे दर सोमवारी सर लोक येतात, प्रत्येक वेळेस सर बदलून बदलून येतात. आता मला माहिती आहे तुम्ही आले हप्ता घ्यायला, मग काढा फाईल, फाईल काढा, मला हिशोब दाखवा, मी तुम्हाला पैसे देते आणि जा.
स अहो काय ते फाईल आणि फुल कायचा हप्ता तुला कळत काही?
काय
हा अगं किती दिवस झाले भेटलो नाही आपण.
हा भेटलं नाही काय बाई आता?
आणि मग आणि मग अरे मला घर वेळ भेटा ना, तू तू काही कॉल करेना काही नाही. हा
ए बाबा मी तुला कॉल का ना करायचं? कोण आहे तू?
मग कोण आहे म्हणजे?
हे बचत गटात सर बावळले काय असे चिकोऱ्याने बोलायला लागले काही बी.
म्हणजे तो ओळखलंच नाही का अजून?
रुमाल का?
तेव्हा तू ओळखशील का मला?
मग तुम्ही इतकं सस्पेन्स मध्ये बोलताय, मला काहीच कळत नाही.
आता
अय्यो तू
मग आता ओळखलं ना?
काय रे, तू असं का बरं आला ते सायकल? मला वाटलं बचत गटात सर आले का.
अरे काच बचत घटन काच काय?
अरे मी तुला ओळखलंच नाही ना.
हा अरे आपण काय पहिलं राहिलं काय, तू इकडे आली तर परत ओळख द्यायला तयार नाही, साठी नाटक करून आलो.
हा का?
हा म्हणलं तुझे सासरा सासरा सासू.
नाही ना, माझी सासू ते लय माझ्याकडे बारीक ध्यान देते, त्याच्यामुळे मला फोन करायला जमत नाही. या बाय बारीक मोबाईल वापरू राहिले.
अगं रात्रीचं काय करायचं फोन कधी बाथरूमच्या निमित्तानं जाऊन? हा
तू ऐक ना, या बाय कसं बारीक फोन वापरू राहिले. पहिले केवढा होता माहिती?
तुला मोठं घेऊन देऊ का?
देतो घेऊन, दे ना घेऊन, लय भारी आहे.
आणि मग जाईल मोठा घेऊन आलो. हां बरं आता काय चालेल चालेल बरं आहे, मजेत आहे ना?
हा माझं मजेत. तू कसं आहे?
बरं आता इकडं इकडं कोण आहे मला सांग आता घरी कोणी आहे का नाही?
कोण नाही आता घरी, कोण नाही. माझ्या सासू बाहेर जायले, सासरे गेले दिंडीत.
हां सासू बाहेर गेली का आणि सासरा?
हा दिंडीत.
मग होईल ना आपला चार्ज झाला ना मग त्याच्याकरता तर आलोय ना मी.
काय चान्स कर.
मग हं, काय
माझी सासू लय लक्ष ठेवून आहे माझ्यावर, पण
पण तिला काही डाऊट आहे का?
तिला डाऊट आहे. नाही मी असे राहते ना ते गळ्यात वगैरे घालत नाही, मला नाही आवडत ते, तुला माहिती आहे माझं पहिल्यापासून असंच राहणं आहे.
हां हां बरोबर बरोबर.
तर मग ती ना ती मला म्हणजे असंच काहीतरी वेगळं समजते. तिला वाटतं ही एवढी भारी राहते, हिला कोणी लाईन देतं का, असं होतं का, नुसतीच जळते ती माझ्यावर.
हां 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 म्हणजे एवढे एवढे खडूस आहे तुझी सासू?
हा म्हणजे मी जर पावडर लावली तर ती बी पावडर लावीन, मी जर लिपस्टिक आणली तर ती बी लावीन.
ते तिला माली गाठ घ्यायला लावली एक दिवस तो सासूला.
हा कर माझा बाबाटा कर तू.
नाही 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 तू सांगायचं तिला.
काय मा बॉयफ्रेंड आहे म्हणून
हा त्याची गाठ घेऊन पाय म्हणा, मग तुला समजेल.
घरात मला एक दिवस बी ठेवणार नाही, काढून देतीन, काढून देतीन एका दिवसात.
हा मग तो संशय खातील ती.
मग
मी काय म्हणतो आता सासू नाही घरी, मग चल ना तर घरात.
हा येडा झाला का?
काय येड काय ए बाय काय करते मग मग काय कोण नाही, दरवाजा लावून घ्यायचा, दरवाजा लावून घ्यायचा आपल्या कोण येणार आहे?
अरे अचानक ऐकतोय का तू? अचानक जर कोणी आलं ना तरी का मग माझी वाट लागल. आणि ते काय म्हणतील, बचत गटात सरा संग काय करीत होती म्हणशील दार लावून. मग काय
कोण? मी का बचत गटाचा सर आहे? हा
आता आपण मग त्यांना तेच सांगावं लागल ना, तू बचत गटात सर आहे म्हणून.
मग त्याने सांगितलं, त्याने चहा पाणी जेवण के दिलं आणि ते म्हणले गडे झोपत झोपले.
अशी पद्धत नाही राहत. सर लोकांना ना चहा बी देते नाही, काहीच देते नाही, दारातूनच काढून देत राहत.
हं.
लय दिवस झाले शांताला भेटलो नाही. हॅलो, हे आ, घरी आहे का ग? ये ना मग जरा इथं आपल्या नेहमीच्या ठिकाणावर. आठ दिवसापूर्वी भेटलो होतो तिथंच ये ना मग. आता काही ठिकाण बदली ती का मग? लय बोर झालो. येतं जरा दहा पाच मिनिटं बोलू तुझ्या संग, काम आहे जरा. येतं येते ना? हा ठीक ठीक आहे. आता आल्यावर काही शिल्लक राहते बोलायला. ये येते ना? हो ठीक आहे. हा दहा मिनिटाच्या आत या, दहा मिनिटं वेळ काढून ये. ठीक आहे ठीक आहे, ठेवतो फोन. ठीक.
बाई यांचा लय दिवसांनी फोन आला. एक तर त्यांच्या कंपनीला सुट्टी आहे. आज पाहू काय म्हणते. घरी नाही सून बाई जाती पाहते काय म्हणते. हा
ये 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 आवडलं आपल्याला एकदम राईट टाइम. दहा मिनिटं म्हणलो तू नऊ मिनिटाच्या आतच आली.
हा तुम्ही विसरूनच गेले मला आता.
हम्म. नाही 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 विसरलो काय? अरे विसरलो असतं तर फोन केला असता का बावळट?
हा का
कसं काय विसरलो? वर तोंड कर ना, माझ्याकडे पाय ना, तू खाली काय पाहते का? नख काढायचं का?
मग किती दिवस झाले तुम्ही फोन तरी केला का मला?
आता या बाय मी बिजी माणूस आहे राहतो, आठ दिवसातून भेटणं ना ग.
हा मला लय राग आलाय तुमचा.
हे बाय तुला एक म्हण सांगू का? ऊस गोड झाला ना फार मुळा सकट घालून घेऊ नये, खाऊ नये.
हा बरोबर आहे ते बी.
घालून घेऊ खाणं समजतं ना?
बरोबर.
हा कमी बोला प्रभावी बोल.
मला किती आठवण येत होती तुमची.
माहिती आहे ना. आठ दिवस आठ आठ दिवसामध्ये भेटलं भरपूर झालं ना. जास्त भूक लागली का मग नाश्ता करत जावा, जेवण करत जावा, कळलं का? खूप अरे अ, खूप खूप तीव्र इच्छा तयार झाली का माणसाची, मग मजा येत असते त्याला.
आता आता भेटले, आता याच्यावर चार महिन्यांनीच भेटशाल.
आता तर मला असं हो राहिलं का फार तुला मिठी मारू का, पण लोक पाहतील आपल्याकडे का मारू मिठी सांग.
हा काही नाही, तुम्ही सगळं वरच्या वर बोलत आहे माहिती सगळं.
आता बरं आहे गंमत आहे.
तुला प्रॅक्टिकली बघायचं आहे का मग? आज कोण वार आहे? गुरुवार आहे ना?
हा.
गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी. शनिवारी मला सुट्टी राहते.
हा.
शनिवारी बरोबर मी आता शुक्रवारी नाईट करून येईल राहील, तर शनिवारी बारा वाजता बरोबर येतो मी.
हा
आणि सांगता खायला काय आणू?
हा का? मग तुम्ही आता शनिवारी येणार?
शनिवारी बारा वाजता नक्की येतो.
मग मला आज गार्डनला यायचं होतं तुम्ही.
अरे आज जाऊ दे, ते सोडून दे. शनिवारी बाराला येतो, माझ्याकडे वेळ कमी आहे. सांग, शनिवारी बाराला येतो मी तुझ्या. शनिवारी आज कोण आहे? गुरुवार, शुक्रवार, शनिवारी.
हा.
शनिवारी बारा वाजता मी बरोबर येतो. खायला काय आणू ते सांगतं. आणि जेवायला मटणाची भाजी कर, तुला तर आता सांगायची गरज नाही.
आम्हाला काही नाही. चालेल, ठीक. तुम्हाला मला माहिती तुम्हाला मटण लय आवडत.
हा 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 तर तुला खायला काय आणू ते सांग.
पण तुम्ही नक्की असाल ना?
अरे नक्की येईल ना, सांग काय आणू खायला.
हा मग आणि मला गार्डनला घेऊन जाशाल ना मग?
जाईल जाईल, सांग खायला काय आणू ते सांग पटकन.
हा. अहो खायला खायला काही नसलं तरी चालेल, तुम्हीच सगळं काही माझ्यासाठी, मला काही नकोय.
मला खाशील का?
तुम्हीच पाहिजे मला पण.
मला खाशील?
मी खाणार नाही पण मला तुम्ही असले ना दुसरं काहीच नकोय.
अरे खाशील. अरे मला खाईल याचा अर्थ कळला का तुला? मला खाशील ना?
हा हा चालेल.
बस बस बस, मग ठीक आहे. चल जाय बरं पटकन घरी.
हा चालेल चालेल, येऊ, बाय बाय.
शनिवारी बारा वाजता ध्यानात धरा. ठीक आहे, हो ओके.
विश्वास नाही ना.
सासू तिकडे जाईल मीटिंग मध्ये.
म्हणून मग चाल ना कपकन आवरून
शांताची सून दिसते मला. शांताची सून म्हणजे अरे बापरे, आता ती घरची पोरग शांताची सून दिसू राहिली मला इथं. अशी त्या बचत गट, अरे हा तर चष्म्यावाला बचत गटाचा साहेब दिसतो, फायनान्स हा लोकांना कर्ज काढून देतो.
बरं काय आवर, चाल ना, काला टाइम करते, चाल ना कामाला आपल्या.
कशाला? काय काम करतो तू?
आता मला जमली का ना अगे
अरे बाई नको बाई, तू असंच करतो बाई.
घे आवरून आवरून.
एक तर दोन तीन महिन्यांनी येतो आणि त्याच्यामध्ये असे तुझे नाटक राहते.
काय असं करतो आवर. म्हणूनच म्हणूनच मी let आलोय दोन तीन महिने तुला भेटायसाठी.
हा.
बाई कलर देऊन झाला, कलरची बादली घासायची राहिली.
अय अय शांता, ते बाकीचं काम बंद कर इकडे.
हा काय
तुला एक ठळक बातमी सांगतो मी.
काय हो?
तुही सून आणि ते बचत गटाचं फायनान्सचं काम नाही करीत का?
हा हा
गॉगल बिगल लावतो, असा बुट गेलाय.
हा हा
अरे दोघं जण त्या गार्डन मध्ये पाहिले ना मी प्रत्यक्ष.
काय सांगत आहे?
हा हा
माय सून नसेल हो, तशी नाही बाई ती पोर.
अरे मा डोळ्याचे काही झापणं झाले का? तू सून मी दहा वर्षापासून तुझं माझं आहे तसं तिला ओळखीतो ना मी.
हा का?
हा अरे माझं काळीच धडधड करू राहिला, हात लावून पाहिजे.
हा का बाई?
हा हा हे असं चांगलं आहे का?
हा खरंच हो.
माझं लफडं तो असं तो असूनच लफडं त्या फायनल वाल्या संग.
पण तुम्ही नक्की पाहिलं ना?
अरे हा ना, हे बा काय करायचं ते तू पाय बुवा. आता माझं तळपायची आग मस्त खायला गेली, पण तो तोंडाकडे पाहून मी शांत बसलो.
की नाही नाही आता येऊ दे ना तिला.
हा
बर कुठं बसेल ती, कुठं बसेल मला थोडं.
ते कोपऱ्यावर गार्डन नाही का, ती कोणती कंपनी मोठी बिल्डिंग, तिचं नाव नाही आठवलं मला. त्यांनी गार्डन नाही करत का त्या कंपनीला तिकडं मस्त पैकी.
हा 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 हा
पण तो फायनान्सवाला साहेब आहे ना, काळा गॉगल तो.
हा हा बरोबर. आता आहे ना तुम्ही काहीच बोलू नका, आता सरळ तुम्ही घरी जा.
हम्म. हा हा हम्म.
आता मी दंडूकच घेते.
काय घ्यायचं ते घे भो.
हा आणि जाते मी.
हा माझी तर तळपायची आग मस्त खायला गेली.
कोणता कोणता तो बावचळेल तो पाहते ना त्याच्याकडे मी.
जाऊन पाय तू काय करायचं ते कर आता.
हा हा चालेल चालेल.
हा.
सांगितलं खरं, माझ्याशी तर खोटं तर बोलणार नाहीये, कारण अं, ते मला सांगतील, खरंच सांगतील. पण आता मला ना पाहू दे स्वतःला जाऊन नेमकं खरं आहे का खोटं आहे ते. हं? खरं जर असलं तर त्याला बडवी तिडच आणि तिला बी बडवून काढी ते तिडच.
बरं मी काय चाल ना मग आता घे ना आवरून.
कशाला?
कशाला म्हणजे? बरं मी काय चाल ना आवरून हा
तोंड बांध, कोणतरी येऊ राहिलं, पायाचा आवाज येऊ राहिला.
कुठं आहे?
आरडू नको, हळूच बोल.
अगे
अरे तोंड बांधून घे ना तू.
हा काय नाही चल आवर ना पटकन आवर.
काय माते
वा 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 वा, शाबास.
काय?
हे कोण आहे बुठारणं?
हा
बचत गटाचे साहेब
कोण तू?
हा
आणि
हप्ता हप्ता नाही आला बचत गटाचा.
का हप्ता?
आज सोमवार नाही का ते?
हा
हम्म.
मग
मग तू काय इड शंकराची पूजा करायला आली तिथं सोमवारी?
काय ते
इड काय करीत होती तू?
आता हे आपलं घर, हा, आणि आपल्या घराच्या पायरीवर मी बसले बचत गटात सराची वाट पाहत, मग ते आले घरी.
हं, हा हा ना हा ना,
मग आता हप्ता न्यायला कुठे रस्ता होता?
मग
तरी म्हणले मला ते माणूस खोटं सांगणार नाही. तू हे चाळे करते का? का रे बुठारण्या, कोण आहे तू?
काय ओ
हा आणि
ए
शांत बसा,
इकडं काय
पाहून घ्या काय म्हणते का?
त्यांच्या बॅगला हात नाही लावायचा.
आ तू मला फिरून बोलत ती?
फिरून म्हणजे आई तुम्हाला मी सांगते ना बचत गटात सर आहे म्हणून.
हा हा ना, येऊ दे मा पोराला, तो नसला का तू अशी चाळे करते का?
मग
या घुबडा संग इकडे बसली का तू? हा ना, कोणता होय, तू तिसऱ्या याच्या उभा आहे तरी उंची पुरा नाही.
हा काय
इकडं तोंडाला राहू.
इकडे उचलू नका.
हा सोड त्याचा हात.
हा काय म्हणजे
अहो आई काय
तू निघ, तू पहिली निघ. मा पोराला सगळं सांगते, तू निघ पहिली, तू निघ.
मी आता आपल्या
आता काय का पोरं नाही का?
बायका पोर आहे ना मग मग हप्ता न्यायला आलतो.
मग मग इडं काय करीत होता? इडं काय झक मारायला आला होता का?
हो बाई नीट बोल बरं का, नीट बोला.
नीट बोला म्हणजे माझ्या
हो
हा म्हणजे तो असतो ना सगळा.
सुना संग बोलून माझ्या पावर करतो हा?
तुम्ही आता जास्त मला ज्ञान द्यायला लावू नका, शांत बसा जरा.
हा ना, काय ग?
मला माहिती तुम्ही किती चालीचे आहे, काय आहे तुमचं, मला सगळं माहिती आहे बरं का.
हा ना, काय माहिती तुला?
काय माहिती म्हणजे तुम्हाला असं वाटतं का मांजर डोळे दाखवून दूध पिती तर दुनियाला काही दिसत नाही.
हा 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 ना, म्हणजे तो काय पाहिलं का माझं?
हा
हा हा काय बोलत ती खोटारडी का?
पाहिलं का म्हणजे हायच
हा म्हणजे तो ल तो लफड पकडलं या बाबा समोर म्हणून तू माझं एक उघड करते का?
खोटारडी काय हायच, मी स्वतः पाहिले. आणि तुम्ही काय लय सावे काय सावे का तुम्ही?
हा येऊ दे ना मा पोराला, तुला तुला जर नाही काढून दिलं तर काय?
ओ जा सर तुम्ही, तुम्ही जा बरं.
जाऊ का?
हा जा जा हा ओ तुम्ही थांबा, इकडे या, इकडे या.
हा सर आहे का? कुठला सर आहे हा? कोणत्या कंपनीचा सर? हा
नका शाजुकी करू जास्त, तुम्ही एवढी शाजुकी नका करू. चोळे बाबा संग लफडं नाही का?
ए थोबाड सांभाळून बोल, सासूशी बोलू राहिली, नीट बोल, नीट बोल थोडं.
थोबाड सांभाळून बोल. काय सासूशी बोलतीये? अहो तुम्ही काय ज्ञान ज्ञान शिकवी द्या, असं करा.
कोणता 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 चोळे बाबा, कोणता चोळे बाबा ग?
हा तुम्ही या नवीन दुनियाला शिकू राहिले का?
हा
असं वागा तसं वागा, तुम्ही काय वागा ते स्वतः?
हा काय चूक केली का आम्ही? हा काय चूक केली?
त्या दिवशी दुपारी मी तुम्हाला त्या झाडाखाली पाहिलं, मी म्हटलं जाऊ दे झाकली मुठ सव्वा लाखाची, मला बी माझं टिकवायचंय म्हणून मी गपचीत बसले.
हा ना हा ना हा का? म्हणजे तुम्ही स्वतःला शहाणे समजत आहे ना तरुण पुरी, तुम्हाला असं वाटतं आम्ही प्रेम केलं पाहिजे.
हा आणि आम्ही आम्ही प्रेम केलं पाहिजे.
हा हा ना, हा नाही नाही, म्हणजे आमचा काही जीव नाही का?
तुम्ही काय एवढी शहाणपणा करीत आहे तिकडे काय करीत आहे ते?
हा तो बाबा काम होतं म्हणून आम्ही बोलत होतो.
मग मी काय बोलले का तुम्हाला?
हा आणि तुला का संशय घेतला माझ्यावर? मग बचत गटाचा इड मांडीला मांडी लावून का?
संशय घातला नाही.
तो बचत गटात साहेब आहे, तुम्ही संशय नका घेऊ, मी नाही घेत तुमच्यावर संशय.
हा मग हा ना, मा पोराला येऊ दे ना.
हा तुम्ही तरी मला असं काही करताना नाही पाहिलं, मी डायरेक्ट तुम्हाला करताना पाहिलं.
हा हात करून बोलू नको.
मी तुम्हाला करता करतानाच पाहिलंय.
अगं काय करताना पाहिलं? हा थोबा गप बोलू नको, बोलू नको.
काय करताना म्हणजे? हे बघा तुम्ही तुम्ही माझा हात धरू नका आई.
पुढं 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 बोलली ना तर थोबाड फोडून टाकीन तुझं.
हा मी तुम्हाला सगळं पाहिलं.
निघ, चाल तू, चाल घरी, घरी चाल, चाल घरी चाल तू फक्त, चाल मा पोरला येऊ दे.
तुम्ही काय चाल कशाला म्हणजे घरी चाल म्हणजे काय?
निघ घरी, निघ घरी.
हा तुम्ही मला धक्काबुक्की करू नका आधी सांगते हा.
हा जर तू कोणाला काही सांगितलं ना तुझं पाय मग मी हा तुला तर तुझ्या आईबापाच्या घरी हाकलून देईन.
नाही तुम्हाला तुमचं टिकवायचंय ना, तुम्हाला तुमचं टिकवायचंय ना.
हा मग
हा मग जाऊ द्या आता, झाकली मूठ सव्वा लाखाची राहू द्या. तुम्ही माझं भांडं फोडू नका, मी तुमचं फोडत नाही. जे असेल ना ते गोडीत निपटून घ्या, शांत बसा आता तुम्ही बी.
हा ना, मग सांगू नको हा कोणाला.
हा मी नाही सांगणार, तुम्ही बी नका सांगू माझं वालं.
बरं चाल चाल घरी मग.
हा हा गपची चला, जर का धिंगाणा केला.
हा हा मी नाही करणार, तूच लय छान धिंगाणा केली.
हा स्वतः जसं लय छान.